नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील निवघा या गावी आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी श्री महारुद्र 136 वा अखंड हरिनाम टाळ सप्ताह चालू आहे, जो खूप महत्वाचा आहे आणि गेल्या 136 वर्षापासून जी ही संस्कृती आहे ती टिकून ठेवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासूनची ही संस्कृती आहे. हा महारुद्र 136वा हा अखंड सप्ताह आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता हा पालखी जी आज झालेली आहे, सोहळा पूर्णतः झालेला आहे आणि या ठिकाणी अर्धा निवघा परिसरातील भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत. आपण पाहू शकता वेगवेगळ्या महिला असतील, बाल असतील, वयोवृद्ध महिला असतील, वयोवृद्ध पुरुष असतील, हे आपण पाहू शकता या ठिकाणी. या ठिकाणी महारुद्र मंदिरामध्ये आपण आमच्या माध्यमातून या ठिकाणचं जे महारुद्र मंदिर आहे, या महारुद्र मंदिराचा आपण आमच्यासह दर्शन घेऊ शकता. या ठिकाणी पाहू शकता की वयोवृद्ध महिला असतील, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या ठिकाणी हनुमान मंदिराचे ही भव्य अशी मूर्ती आहे, पाहू शकता. या ठिकाणी भजन कीर्तन गेल्या 7 दिवसापासून साप्ताहिक हा कार्यक्रम आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक आलेले. या महारुद्राच्या मंदिराच्या बाजूला या ठिकाणी शेजारी पांडुरंग विठ्ठल रुक्मिणीचं या ठिकाणी मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. आमच्यासह आपणही या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊ शकता. खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची या ठिकाणी गर्दी आहे. अर्धा मुदखेड तालुक्यातील निवघा या ठिकाणचे हे भाविक आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये तरुण या ठिकाणी भजनाचं भजन कीर्तन चालू आहे.
या ठिकाणी सर्व गावातील लहान थोर पुरुष मंडळी स्वयंपाक करण्यासाठी, मदत करण्यासाठी हातभार लावत आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी महाप्रसादानिमित्त ज्याला गोडबुंदी बोलल्या जातं, तो पदार्थ सर्व गावकरी मिळून करतायत. आचारी वर्ग आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, सर्व गावकरी मिळून या ठिकाणी या स्वयंपाकाचं आयोजन करतात. सर्वजण मिळून एकत्रित होऊन, संघटित होऊन जी पारंपरिक संस्कृती चालत आलेली त्या संस्कृतीचं पालन करत आहेत आणि येणाऱ्या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना या प्रसादाचा लाभ घेण्यात.
आपण आहोत निवघा येथील, नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील निवघा येथे. आपण जाणून घेऊया की या ठिकाणचं जे महारुद्र मंदिर आहे, या ठिकाणी जो इतिहास आहे, इतिहासाच्या संदर्भामध्ये आपण काही महत्वाची माहिती घेणार आहोत. या जे ठिकाणचा जे इतिहास आहे महारुद्र मंदिराचा, तो कशा पद्धतीचा आणि किती वर्षाचा आहे?
या ठिकाणचा निवघा गावचा इतिहास पूर्वजापासून 136वा हा अखंड हरिनाम टाळ सप्ताह आहे. आणि अगोदर या ठिकाणी महारुद्र मारुतीरायाचा या कार्तिकी एकादशीवर या ठिकाणी या जत्रा महोत्सव व्हायचा आणि या ठिकाणी एक उणीव भासत होती, विठ्ठल रुक्माईची मूर्ती नव्हती. 1993ला आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी दोन्ही देवस्थान एकत्र करून दूध शंकरा योग त्या ठिकाणी साधलेला आहे. आणि खरोखर हा उत्सव दर 15 दिवसाला एकादशी होतात. गावामध्ये 2-3 हजार माणसाचा अन्नकूट होते प्रत्येक जण. आणि वर्षामध्ये 24 एकादशी येतात. 23 एकादशी सर्व जाती धर्माचे, मुस्लिम समाज असो, बौद्ध समाज असो, वाणी समाज असो, मातंग समाज असो, गोलेगाव समाज असो, कोणत्याही समाजाचा माणूस असो, प्रत्येकाला एकादश मिळते. आज त्या एकादशीच्या 10 ते 20 वेटिंग आहेत, मला दे, मला दे म्हणून. आणि आम्ही संस्थांच्या वतीनं जी कोणी या महारुद्र महाराजाची विठ्ठल रुक्मिणीची एकादश घेईल पंधरवाडी, त्याला पंच कमिटीनं या ठिकाणी मोफत त्या ठिकाणी हे मंगल का हे ग्राउंड केलेलं आहे, ते मोफत ठेवलेलं आहे. ही परंपरा कैक वर्षाची आहे. त्या ठिकाणी म्हणण्यात काय, गौरवशाली महाराष्ट्राची मंगलवेढी भूमी संताची परंपरा कैक वर्षाची, असा या ठिकाणचं जागृत देवस्थान आहे.
या आणि खरंच या पंचकृषीमध्येच नव्हे तर मुदखेड तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं महारुद्र हनुमानाचं मंदिर आहे आणि जवळपास मराठवाड्यातील सगळ्यात मोठी संस्कृती 134वी, माफ करा, 136वी जी आजची जी टाळ मृदंगाची जी या ठिकाणची गाथा आहे ती अविरत राहावी असं मी सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि शेवटच्या टप्प्यात देतो की या ठिकाणचं एवढं मोठं जे नियोजन आहे कशा पद्धतीनं होतं, कशा पद्धतीचं आहे हे आपल्या या ठिकाणी आपण यांच्या गावकऱ्यांच्या वतीनं जाणून घेणार आहोत. जे गावकऱ्याचं
आम्ही निवघा तालुका मुदखेड येथील सर्व गावकरी निवघा इथला हनुमान सप्ताहाचा मंदिर एवढं जागृत आहे की आमचा 100 पूर्वजापासून चालू आहे, 136वा हे आता कार्तिकीचा भंडारा आहे. आमच्या इथला खरं पाहिलं तर भंडारा आणि एकादशीचा द्वादशीवर जे कार्यक्रम होते त्या कार्यक्रमामध्ये सर्व गाव एकत्रित येऊन पूर्ण नियोजन करते. गाव म्हणण्यापेक्षा आता पहा तुम्ही जे काही स्वयंपाक असेल किंवा 8 दिवसाचं जे काही भागवत असेल, कीर्तन असेल, सर्व एकत्रित येऊन भागवत कीर्तन, हरिनाम टाळ सप्ताह, ज्ञानेश्वरी हे अनेक कार्यक्रम या सप्त्यामध्ये होतात. आणि उद्याचा सप्त्याचा समारोपाचा दिवस आहे. समारोपाचा दिवस म्हणलं तर दहीहंडी आणि महाप्रसाद हा एक फार मोठा आमच्या भागातला आणि या इथल्या या तालुका नसेल तर इथल्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त मोठा आणि भंडारा आणि दहीहंडी हा महाप्रसाद कार्यक्रम हा सगळ्यात एकत्रित होते. आणि त्या या कार्यक्रमाला इथून जिल्ह्यातून नसेल तर अनेक राज्यातून सगळे माणसं आणि आमच्या गावातले तर कोणीच राहत नाही, बाईलेक राहत नाही किंवा कोणीच राहत नाही. कोणी असेल, किती मोठा ऑफिसर असेल किंवा कुठेही गरीब असेल, ते सर्व इथं काम करू लागतात. ते काम करू लागून जोग वाढू लागतात, सगळेच करू लागतात. कोणी बी या गावात मोठा लहान असं धरू शकत नाही या सप्त्यामध्ये. आणि हे परंपरा चालू आहे आणि हे परंपरा चालू राहणार आहे या सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं, सगळ्याच्या गावकऱ्याच्या सहकार्यानं. त्याच्यामुळे हा भंडारा म्हणजे आमचा भंडारा म्हणून आणि दहीहंडी म्हणून जे कार्यक्रम आमचा प्रसिद्ध आहे, त्या दहीहंडीला प्रसादाला अनेक मान्यवर येतात, अनेक शेतकरी येतात, अनेक पाहुणे रावळे येतात. पूर्ण या कार्यक्रमाची शोभा गावकरी सगळ्याला घेऊन सोबत घेऊन एकातला पाणी सुद्धा मागू देत नाही, एवढं काम सगळे गावकरी करतात.
आपण ज्येष्ठ नागरिक आहेत, असा काही एखादा अनुभव आलेला आहे की ज्या गोष्टीमुळं या आपल्या गावचं नाव लौकिक झालेलं आहे?
हे आमच्या हनुमान मंदिराच्या जाती धर्माचे सर्व लोक येऊन या भंडारा एका जीवानं करतात, त्यामुळे अन्नदान होते. या पारंपरिक मुदखेड तालुक्यात एवढा कार्यक्रम कुठेच होत नाही. त्या निमित्ताने आमच्या गावाची चांगली वाव आहे.
आपण पाहिलेले की या ठिकाणी या ठिकाणी जे संस्कृती आणि संस्काराचं पालन केलं जातं, नांदेड जिल्ह्यातील खरंच हे लौकिक असं आणि सांस्कृतिक ठिकाण म्हणजे अति छोटं गाव आहे पण मूर्ती लहान पण कीर्ती महान असं हे गाव आहे. मी कॅमेरामन पारेडकरसह आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.